Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर दापोडी या शाळेच्या 1980 ते 81व्या शिक्षण वर्षाच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी आयोजित केलेल्या विद्यार्थी स्नेह मेळावा आणि शिक्षक सन्मान या कार्यक्रमाचं रूपांतर नकळत दहावीच्या वर्गात झाले आणि तत्कालीन सहशिक्षकासह सर्व माजी विद्यार्थी तब्बल 45 वर्षानंतर भूतकाळातील रम्य आठवणीमध्ये रममाण झाले. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मोहिते अध्यक्षस्थानी होते. तसेच सुभाष कुलकर्णी, बाळकृष्ण घोरपडे, विजय दीक्षित, सुभाष गाडोते, विद्यमान प्राचार्य DP Pabale, संस्था सचिव सुभाष जावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वामी विवेकानंद आणि संस्थापक जयवंत जगताप यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. राष्ट्रगीतानंतर भास्कर रिकामे यांनी शहीद दिनाच्या थोडक्यात इतिहास सांगून शहीद भगतसिंग, हुतात्मा राजगुरू, सुखदेव यांना सामूहिक मानवंदना दिली. वर्गात प्रवेश करण्यासाठी लंगडी खेळत जाण्याची अट असल्याने वयाची साठी उमटलेल्या सुमारे 77 विद्यार्थ्यांचे व्रात्य खोडकर मुलामुलीमध्ये रूपांतर झाले. 45 वर्षाच्या कालावधीनंतर दिवंगत झालेल्या सवंगडी आणि शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चंद्रशेखर कदम यांनी प्रास्ताविकातून सन 1980 ते 81च्या बॅचमधून यशस्वी होत फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन विविध क्षेत्रात आपण कर्तबगारी बजावली, तरी शाळेतील मंतरलेल्या दिवसाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपण जमलो आहोत, अशी भूमिका मांडली. प्रवीण चोरडिया यांनी माजी गुरुवर्यासह तत्कालीन कर्मचारी यांचा परिचय करून दिला. सन्मानचिन्हासह शाल श्रीफळ प्रदान करून त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तपस्वी श्यामा लुंकड आणि अंधविद्यार्थ्यासाठी आश्रम चालवणारे चंद्रशेखर कदम या माजी विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
प्राध्यापक शिवाजीराव मोहिते यांनी नुकत्याच उमटलेल्या टवटवीत फुलाप्रमाणे व विद्यार्थ्यांचे चेहरे पाहून मन प्रसन्न झाले आहे. प्रत्येकजण हा स्वतःचा शिल्पकार असतो. सुसंस्काराचे सचित तुम्हाला लाभले. आता उतारवयात ऊर्जा टिकवण्यासाठी वाचन आणि चांगल्या मित्रांना जीवनात स्थान द्या, असा संदेश दिला. सुभाष कुलकर्णी यांनी आजच्या आयुष्याच्या पुस्तकातील 45 पाने मागे गेली. आपल्या गुरुप्रती असलेल्या प्रेमाला मनापासून दाद द्यावीशी वाटते, अशी भावना व्यक्त केली. बाळकृष्ण घोरपडे यांनी आपल्या शिक्षक म्हणून घडलेल्या कारकिर्दीतील आठवणी जागवल्या. विजय दीक्षित, सुभाष गोडोते यांनी मनोगत व्यक्त केलं. प्राचार्य PB Pabale यांनी शाळेच्या नूतनीकरणासाठी माजी विद्यार्थी यांचं योगदान द्यावं असे आवाहनही केलं. त्याला प्रतिसाद देत सर्व विद्यार्थ्यांनी त्वरित रुपये 35,000चा मदतनिधी विद्यमान प्राचार्य आणि संस्थेचे सचिव सुभाष जावळे यांच्याकडे सुपूर्दही केला. याशिवाय रामदास कांबळे आणि चंदा ढोरे या माजी विद्यार्थ्यांनी प्रत्येकी रुपये 5,000चा वैयक्तिक मदतनिधी सुपूर्द केला. सुभाष जावळे यांनी शाळेचा इतिहास जडणघडण कथन केली. शाळेच्या वतीने रामदास कांबळे, शोभा पगारे प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त मनोगतामधून वयाचे सामाजिक शिष्टाचार आणि गांभीर्याचे मुखवटे गळून पडले आणि सर्व धमाल मजामस्तीचा अनुभव घेतला. शैला सुरगुडे, दत्ता पाटील, दीपक शेंडगे, सतीश महाजन, राजू मडगावकर, पौर्णिमा सस्ते, उषा पवार, रमेश जाधव, अशोक धावडे, आनंद घुले, घनश्याम कड, चंदा सुराणा, नंदा काळोखे, नंदकुमार एनपुरे, राकेश काळंदकर यांनी संयोजनात परिश्रम घेतले. भास्कर रिकामे यांनी सूत्रसंचलन केलं तर प्रवीण चोरडिया यांनी आभार मानलं. सामुदायिक पसायदानाने शाळेचा कार्यक्रम संपला, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.